नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर माझ्या विधवा महिलांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, आपण 5, 6 आणि 7 या 3 तारखेमध्ये हे पैसे, जुलैचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील असे आपण या अगोदर 2 ते 3 व्हिडिओ बनवलेले आहेत. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातोय की सर, जुलै महिन्याचे पैसे कधी जमा होणार? आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय आनंदाची बातमी तुम्हाला देणार आहे. नेमके तुम्हाला पैसे कधी जमा होणार आहेत, राज्य सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या हालचाली सुरू झालेल्या आहेत किंवा आम्हाला या संदर्भात अधिकृत माहिती कुठे बघायला मिळेल, असे अनेक महत्त्वाचे प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचा हप्ता राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृत शासन निर्णय जाहीर केलाय. तो शासन निर्णय काय आहे, किती रक्कम मंजूर झालेली आहे या संदर्भात मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. परंतु मित्रांनो, हे पैसे तुमच्या खात्यात जमा कधी होणार या संदर्भात सुद्धा मी तारखा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी एकच प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून वारंवार वारंवार विचारला जातो, तो म्हणजे थकीत अनुदान. जुलै महिन्याचे 1500 तुमच्या खात्यामध्ये 100% जमा होतील, काळजी करायचं कारण नाहीये, तारखा सुद्धा सांगितलेल्या आहेत. परंतु माझा निराधार बांधव जो थकीत अनुदानासंदर्भात व्याकुळ झालेला आहे, त्रस्त झालेला आहे, त्यांच्याविषयी राज्य सरकारच्या माध्यमातून काही निर्णय घेणार का, हा प्रश्न कायमचा राहिलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अनुदान किंवा जी रक्कम आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे, परंतु काही कारणानंतर असं कळलं की ही वाढीव अनुदानासाठी रक्कम आहे. मग माझ्या थकीत अनुदानाच्या संदर्भात राज्य सरकार काय भूमिका घेणार, जुलै महिन्याचे 1500 रुपयामध्ये हे थकीत अनुदान देणार का, हा कायमचा प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून निराधार बांधवांच्या समोर ठेवलेला आहे. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातोय की वाढीव अनुदान द्याल तेव्हा द्या, पण आमच्या थकीत जे पैसे आहेत ते थकीत द्या. कारण ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, नवे नवे तर जून महिना, म्हणजे एवढे महिन्यांचे पैसे राज्य सरकारच्याकडे जमा असून सुद्धा ते खात्यात येत नाहीत. डीबीटी हे कारण सोडून द्या, आता डीबीटी तर 90% लोकांची डीबीटी झालेली आहे, मग डीबीटी ॲक्टिव्ह आहे, मग पैसे का मिळत नाही हा प्रश्न सुद्धा कायमचा आहे. वाढीव अनुदानासंदर्भात बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून बैठक झाली, त्या बैठकीमध्ये या अधिवेशन म्हणजे जे आता चालू पावसाळी अधिवेशन आहे त्या पावसाळी अधिवेशन निर्णय घेणार शक्यता खूप कमी जास्त प्रमाणात आहे. किंवा सरकार ठाम नाहीये, त्या निर्णयावरती ठाम नाही की बाबा आम्ही 100% देणार. या अगोदरचं जे बाकीत होतं, या अगोदरची जे राज्य सरकारची जी भूमिका होती ती वेगळी होती, कालच्या बैठकीमधली भूमिका वेगळी आहे आणि पुढे जे वातावरण बदलणार आहे त्याची भूमिका वेगळी असणार आहे. त्यामुळे हे वाढीव अनुदान येईल तेव्हा येईल, मात्र माझ्या निराधार बांधवांचे थकीत अनुदान मिळावं आणि जुलै महिन्याचा हप्ता वेळेत मिळावा एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला हात जोडून विनंती असेल. या व्हिडिओचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा एक होता की सर, जे जुलै महिन्याचे जे पैसे आहेत हे पैसे राज्याच्या सरकारच्या माध्यमातून, राज्याच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, विभागाच्या माध्यमातून ते वाटप करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तुम्ही सांगाल अरे बापरे, आनंदाचीच गोष्ट आहे. हो, वाटप करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. मी तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये समजावून सांगतो, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर विश्वास वाटेल. कारण मित्रांनो, एक आपण व्हिडिओ टाकली होती आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून अशी कमेंट्स आली होती की सर तुम्ही अगोदर व्हिडिओ टाकली होती की बाबा समितीचा अहवाल येणं बाकी आहे, तर सर तुम्ही टाकताय ती माहिती बरोबर आहे, तुम्ही स्पष्टपणे समजून सांगता, पण याचाच लोक गैरफायदा घेतील आणि समितीचा अहवाल आता आलाय, उद्या येणार, रात्री येणार, लगेच येणार, असं लोक अफवा बनवून व्हिडिओ वगैरे बनवतात. तर सर तुम्ही जी माहिती सांगताय ती खरी आहे, परंतु आतल्या ज्या गोष्टी असतात त्या पूर्णपणे ओपनली बोलू नका असं त्यांचं मत होतं. पण मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की माझा उद्देश चांगला असतो, जे खरं आहे ते सांगण्याचा उद्देशाने आम्ही दररोज रात्री येत असतो, पण त्याचा गैरफायदा बाकीचे लोक घेत असतील तर मला त्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवताय, तुम्ही माझ्या व्हिडिओ बघताय, याचं प्रत्येकाचं माझी जबाबदारी वाढते की जास्तीत जास्त चांगली आणि खरी माहिती देण्याचा प्रयत्न या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून केला जाणार आहे. विषय असा होता की राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचे पैसे खात्यात वितरण करण्याची प्रोसेस ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. यासाठी आपल्याला वेबसाईटवरती जायचं आहे, जी अधिकृत वेबसाईट यापूर्वी सुद्धा मी सांगितले की बाबा तुम्हाला तुमचं स्टेटस, किती पैसे आलेले आहेत, किती पैसे नाही आले आहेत किंवा कोणत्या महिन्याचे आलेले, तुमची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून काय आहे, सर्व सर्व गोष्टी तुम्हाला बघायची असेल तर ती वेबसाईटसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर त्याच वेबसाईटवरती एक अतिशय महत्त्वाची सूचना, महत्त्वाची नोटीस आलेली आहे, ती आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
तर मित्रांनो, ही माहिती पाहायची असेल तर तुम्हाला समोर दिसत असलेल्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी लाभार्थी स्थितीमध्ये आपण आपलं स्टेटस चेक करतो आणि त्याच्या खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बघा सिस्टम अपडेट म्हणून एक ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. तर या ठिकाणी तुम्हाला आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 4 जुलै 2025 रोजी दुपारी 10:30 वाजल्यापासून ते 5 जुलै 2025 दुपारी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीमध्ये पोर्टल हे सक्रिय राहणार नाही. म्हणजे यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय की 5 जुलै 2025 10 वाजेपर्यंत हे पोर्टल तुमचं जे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे त्याचं वितरणासाठी काम मेंटेनन्ससाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यासमोर आलेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने उद्या 10 वाजेपर्यंत हे काम अंतिम टप्प्यामध्ये पूर्ण होणार आहे. म्हणजे आजपासून हे काम चालू झालेलं आहे. उद्या 10 म्हणजे 5 तारखेला 10 वाजेपर्यंत हे काम पूर्णपणे संपणार आहे आणि नंतर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. आता कदाचित 5 तारखेला सुद्धा होऊ शकतात, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 6 तारखेला होऊ शकतात, काही लाभार्थ्यांच्या 7 तारखेला होऊ शकतात.
कारण जरी समजा राज्य सरकारच्या माध्यमातून हे सगळं अंतिम टप्प्यात जरी असलं तरी DBT प्रणाली किती चांगल्या पद्धतीने यशस्वी काम करते हे सर्व्हरवर डिपेंड असतं, आधार बेसवरती डिपेंड असतं, बँकिंग सर्व्हरवरती डिपेंड असतं. त्यामुळे माझ्या म्हणण्यानुसार 5, 6, 7, आता कदाचित जर 5 तारखेला आले नाही तर तुम्ही सांगाल सर तुम्ही म्हटले होते 5 तारखेला आले नाही, आज 6 तारखेला आले तर तुम्ही सांगाल सर तुम्ही वेगळं सांगितलं होतं आणि आत्ता वेगळं. कदाचित 5, 6ला येणार नाही, काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 7 तारखेला येतील. पण एक लक्षात ठेवा, आता जी तुम्हाला माहिती दिली या माहितीच्या आधारे तरी तुम्हाला कळलं असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचे हप्ता वाटप करण्याचा अंतिम टप्पा यशस्वीपणे उद्या पूर्ण होणार आहे, 5 तारखेला पूर्ण होणार आहे. आणि नंतर कोणत्याही क्षणी, बघा मी काय म्हणतोय, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. फक्त जमा होताना एकच विनंती असेल की बा आमचे थकीत अनुदान थोडे तरी त्याच्यात टाका, <laughs> म्हणजे एकदा का थोडेफार टाकले म्हणजे आम्हालाही समाधान वाटेल. सरकार तसं करेल का याची वाट बघावं लागणार आहे. अशा पद्धतीने एक अतिशय छोटी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.